नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की माननीला काव्याला बोलण्याचा पश्चाताप झालेला असतो आणि माननी काव्याला गेस्ट रूममधून बाहेर काढते आणि काव्या बोलते की काकू, मी कुठेही जाणार नाही, मी पार्थशिवाय अजिबात राहू शकत नाही, तुम्ही असं का करता काकू? तेव्हा माननी म्हणते की माझी चूक सुधारत आहे, तुला तुझ्या पार्थकडे सोडत आहे, आता तुझा वनवास संपला काव्या. तेव्हा काव्या खूपच आनंदित होते आणि माननी काव्याला पार्थच्या रूममध्ये नेते. काव्या म्हणते की मी परत आले देशमुख. तेव्हा पार्थ काव्याला बघून खूपच आनंदित झालेला असतो. तेव्हा माननी त्या दोघांची नजर काढते. तर मंडळी, कसा वाटला आजचा प्रोमो मला कमेंट करून नक्की सांगा. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.